ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, वैद्यनाथ भगवान की जय, श्री संत गुंजनागा महाराज की जय. न साधता राम कार्याची उदय पावतार विषयी समूळ छेदिन मी त्याशी बाणाग्रे शिक्षणार दे.
हनुमंतराचं बोलणं ऐकलं बरोबर भरताचं अंतःकरण त्या ठिकाणी तर्र झालं. क्रोधमय अवस्थेमध्ये भरत म्हणतात, मारुतीराय, जोपर्यंत माझ्या प्रभू रामचंद्राचं कार्य संपूर्ण होणार नाही तोपर्यंत त्या सूर्याला उगवू देणार नाही. सूर्य हे माझ्या पुढे त्या ठिकाणी एक बाकुड आहे. कथा सांगितल्याशिवाय जाऊ नको, या चित्ताचं समाधान केल्याशिवाय जाऊ नको.
तुझा उशीर व्हायला जरी, तरी सब पर्वत बाणाग्री बैसवून रामशरी क्षणा माझा रूपाविना.
काय करेल? मारुतीराय, तुमची पहिली चिंता त्या ठिकाणी दूर करणार, सूर्याला उगवू देणार नाही. आणि जर तुम्हाला जाण्याकरता रामाकडे उशीर होईल अशी शंका निर्माण वाटत असेल ना, अरे पर्वतासहित तुला या बाणावर त्या ठिकाणी बसवतो, एका क्षणामध्ये रामाकडे पाठवतो.
चतुर एका जनार्दन करिता निज गुणानुकथन शब्दाशु वरती वऊन निज रूपी लीन तो.
माझ्या गुरु जनार्दन माऊली चतुर आहे. बोलता बोलता शब्दाचे त्या ठिकाणी उपरे परमानंद चैतन्य स्वरूपामध्ये ब्रह्मानंदामध्ये लीन झाले तरी निवांत राहिले नाही, साक्षात रूपानं माझ्या पाठीमागे लागले. काय बोलतात?
स्वयं निज रूपी लीन झाला तरी न राये उघडा निज कथा गावया वैला रावण ठेला साक्षी.
स्वतःच्या स्वरूपामध्ये लीन झाले, साक्षात रूपानं माझ्या पाठीमागे उभं राहिले. स्वतःची जीवनाची व्यथा नष्ट करणारी ही प्रभू रामचंद्राची गोड अमृतापेक्षा अमिट आणि पवित्र कथा गाण्याकरता माझ्या पाठीमागे त्या ठिकाणी राहिले.